प्रलंबित देयकांसाठी कंत्राटदारांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. शासनाच्या विविध विभागातील कंत्राटदारांची प्रलंबित देयके मागील 2 ते 4 वर्षांपासून प्रलंबित आहेत. त्यामुळे कंत्राटदारांसह मजूर अडचणीत आलेत. ही देयके त्वरित अदा करावीत या मागणीसाठी लातूर जिल्ह्यातील कंत्राटदार आमरण उपोषण तर इतर अनेक कंत्राटदार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण करत आहेत. अनेकदा अर्ज विनंत्या करून झाल्या, मात्र निधी उपलब्ध नसल्याचे कारण दिले जात असल्याचे त्यांनी सांगितले. जोपर्यंत देयके अदा होत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा यावेळी देण्यात आला.
आम्ही लातूर जिल्हा इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन आहे आणि आमच्या असोसिएशनमध्ये विद्युतची कामं करणारे शेकडो कॉन्ट्रॅक्टर आहेत. ज्यावेळेस builder association of India यांनी ज्यावेळेस हे सगळं उपोषण वगैरे आंदोलन चालू केलं, त्यावेळेस काल आमच्याही असोसिएशनची बैठक झाली. त्यामध्ये आमचे शेकडो कॉन्ट्रॅक्टर्स असे आहेत जे विविध भागामध्ये काम करतात, शासनाच्या वेगळ्या वेगळ्या विभागामध्ये काम करतात आणि काम करत असताना मागच्या 2 वर्षापासून आमचेसुद्धा देयकं शासनानं थकवलेले आहेत आणि त्यामुळं आमच्याही कॉन्ट्रॅक्टरवर उपासमारीची वेळ आलेली आहे. बँकेचे हप्ते आहेत, मजुराचे पेमेंट आहेत, सगळ्या गोष्टी अडचणीच्या आहेत. आम्ही वेळोवेळी तसं शासनाच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आता आमच्या बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाच्या ज्या मागण्या आहेत, सेम मागण्या आमच्याही आहेत. त्यामुळं आम्ही असं ठरवलं कालच्या मिटिंगमध्ये, बैठकीमध्ये की बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाला आमचा संपूर्ण पाठिंबा असेल आणि यांनी हे जे आमरण उपोषण चालू केलेलं आहे, साखळी उपोषण चालू केलेलं आहे, त्यामध्ये आमचा 100% सहभाग असणार.
ते बेमुदत आंदोलन आहे. जोपर्यंत शासन आमचा निधी वितरित करत नाही खाली मंत्रालय लेवलहून, तोपर्यंत आंदोलन चालू राहणार. मागच्या 3-4 वर्षापासूनचे देयक शिल्लक आहेत, त्याच्यामुळं गुत्तेदार पूर्ण महाराष्ट्रातला आर्थिक अडचणीत आलेला आहे आणि ह्याच्यामुळं आमच्या कामगारांचे, आमच्या मजुरांचे, आमच्या सप्लायरचे सगळ्यांचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि शासनाला वारंवार आतापर्यंत विनंत्या करूनही शासन आमची दखल घेत नाही. कुठं तर 2% निधी दे, कुठं तर 3% दे, ह्याच्यामध्ये काहीच होत नाही. 3 ते 4 वर्षापासूनची देयकं आहेत. म्हणजे कुणाचे 1 वर्षाचे आहेत, कुणाचे 2चे आहेत, कुणाचे 3चे आहेत, कुणाचे 4चे आहेत. परंतु मागच्या 4 वर्षापासून ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. ह्याच्यापूर्वी फार अपवादानं झालेली आहे. एवढे दिवस म्हणजे आता अशी परिस्थिती आहे की मागच्या 2 वर्षापासून तर बिलकुल देयकं नाही नसल्यास जमा आहेत. ही परिस्थिती ह्याच्या अगोदर नव्हती.